Hindu हृदय सम्राट Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे म्हणजे लाखो शिवसैनिकांचं श्रद्धास्थान. त्यांच्या इच्छा, आकांक्षा, कृती आणि तत्वज्ञान जनतेकडून अतिशय आदरानं स्वीकारलं गेलं. अशा या बहुआयामी व्यक्तिमत्वाला स्मारकाच्या रूपात अजरामर करण्याच्या जनइच्छेचा मान ठेवून तत्कालीन मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिनांक 27 डिसेंबर 2016 रोजी बाळासाहेबांचं भव्य स्मारक उभारण्यास मंजुरी दिली. त्यासाठी बाळासाहेबांचे पुत्र उद्धव ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली विश्वस्त संस्थेची स्थापना करण्यात आली. मात्र बाळासाहेबांच्या या वारसदारानं इतक्या वर्षात स्मारकाकडे पूर्णतः दुर्लक्ष केलं. महायुती सरकारमुळे आता बाळासाहेबांचं स्मारक पूर्णत्वास जात आहे. मात्र अशा वेळी उद्धव ठाकरेंना अध्यक्षपदावर राहण्याचा नैतिक अधिकार नाही, त्यामुळे त्यांची या पदावरून हकालपट्टी करावी असा ठराव शिवसेनेच्या बैठकीत करण्यात आला आहे. हा ठराव मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याकडे पाठवण्यात आला आहे. त्यामुळे बाळासाहेब ठाकरे स्मारकाच्या अध्यक्षपदावरून उद्धव ठाकरेंची हकालपट्टी अटळ असल्याचं बोललं जातं. नेमकं या प्रकरणात काय घडतंय, स्मारकाचं काम कुठवर आलंय याचाच आढावा या निमित्तानं घेण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार, मी सुहास शेलार आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. दादरमधील ऐतिहासिक महापौर बंगल्यात Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं स्मारक बांधण्याची घोषणा तत्कालीन मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केली. दिनांक 6 नोव्हेंबर 2018 मध्ये बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारक न्यासाकडे महापौर बंगल्यासहित 2.5 एकर जागा हस्तांतरित करण्यात आली. मधल्या काळात राज्यात सत्तांतर झालं. भाजपसोबत युतीत निवडणूक लढणाऱ्या उद्धव ठाकरेंनी काँग्रेस आणि शरद पवारांशी संधान साधलं आणि मुख्यमंत्रीपद पदरात पाडून घेतलं. त्याआधी त्यांनी दिनांक 25 नोव्हेंबर 2019 रोजी बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारक न्यास आणि समितीच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला. 2020 मध्ये ठाकरे सरकारने काढलेल्या शासन निर्णयानुसार न्यासाचं अध्यक्षपद आदित्य ठाकरेंकडे देण्यात आलं, तर सुभाष देसाई यांची सचिवपदी वर्णी लावण्यात आली. त्यामुळे ही ट्रस्ट फॅमिली ट्रस्ट आहे का असाही सवाल उपस्थित करण्यात आला. पुत्र मुख्यमंत्री आणि नातू अध्यक्षपदी असताना देखील बाळासाहेबांचं स्मारक जलद गतीनं पूर्ण होणं अपेक्षित होतं. मात्र सत्तेची फळं उपभोगणाऱ्यांना वडिलांच्या स्मारकाची चिंता नव्हतीच. दुसरा कोणीतरी येईल आणि ते पूर्ण करेल असेच बहुधा त्यांच्या मनात असावे. उद्धव ठाकरेंच्या मुख्यमंत्री पदाच्या काळात धीम्या गतीने सुरू असलेल्या बाळासाहेब ठाकरे स्मारकाच्या कामाला महायुती सरकारनं गती दिली. या प्रकल्पाचा पहिला टप्पा नुकताच पूर्ण झाला. त्यात महापौर निवासस्थानाचं जतन आणि संवर्धन करण्याचा कामाचा समावेश आहे. त्याचबरोबर 1530 चौरस मीटर क्षेत्रफळावर इंटरप्रिटेशन सेंटरचं काम करण्यात येत आहे. त्यात संग्रहालय, ग्रंथालय, कलाकार दालनाचा समावेश आहे. पुढचा टप्पा लवकरच पूर्ण करण्याची ग्वाही मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिलेली आहे. महायुती सरकारच्या काळात बाळासाहेबांच्या स्मारकाच्या कामाला गती मिळाली, पण उद्धव ठाकरेंच्या मुख्यमंत्री पदाच्या कालावधीत बाळासाहेबांच्या स्मारकाकडे पूर्णतः दुर्लक्ष झालं. त्यामुळं जो आपल्या बापाचा होऊ शकला नाही तो लोकांचा काय होईल याचा विचार करण्याची वेळ शिल्लक सैनिकांवरती आली आहे. दुसरं म्हणजे 1992 ते 97 ही 5 वर्ष वगळता 1985 पासून हा बंगला शिवसेनेच्या ताब्यात होता.
महापौर शिवसेनेचा असला तरी ठाकरे कुटुंबियांचा वावर येथे असायचा. उद्धव ठाकरे हे आपल्या अनेक बैठका महापौर बंगल्यावरतीच घेत. त्याचबरोबर काही खासगी बैठका देखील या बंगल्यावरती होत असत. त्यामुळे महापौर बंगला आपल्या ताब्यात राहावा अशी उद्धव ठाकरे यांची कायमच इच्छा राहिली आहे. बाळासाहेब ठाकरे स्मारकाच्या अध्यक्षपदाच्या निमित्तानं पुन्हा एकदा उद्धव ठाकरे तोच प्रयत्न करू पाहतायत की काय, अशी शंका या निमित्तानं अनेक जण व्यक्त करतायत. त्यामुळे उद्धव ठाकरेंची या पदावरून हकालपट्टी करण्याची मागणी Shivsena नेते रामदास कदम यांनी केली आहे. शिवसेनेच्या विचारधारेला काळीमा फासण्याचं काम उद्धव ठाकरे यांनी केलं. लाचारी पत्करून काँग्रेससोबत गेलेल्या उद्धवना Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकाच्या अध्यक्षपदी राहण्याचा नैतिक अधिकार नाही, असा घणाघात रामदास कदम यांनी केला. स्मारकाचा खर्च शासनाचा असून उद्धव ठाकरे आयत्या बिळावर नागोबाप्रमाणे अध्यक्षस्थानी बसले आहे. त्यामुळे त्यांची स्मारकाच्या अध्यक्षपदावरून ताबडतोब हकालपट्टी करावी अशी मागणी आम्ही बैठकीत केली आहे. याबाबतचा ठराव बैठकीत एकमताने मंजूर केला असून तो मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याकडे पाठवण्यात आला आहे, असं रामदास कदम म्हणाले. शिवसेनेने पाठवलेल्या ठरावाचा विचार करून मुख्यमंत्री आता उद्धव ठाकरेंची अध्यक्षपदावरून हकालपट्टी करतात का, त्यानंतर उद्धव ठाकरेंच्या जागी नेमकी कोणाची नियुक्ती होते हे पाहणं या निमित्तानं औत्सुक्याचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, बाळासाहेबांच्या विचारांशी द्रोह करणाऱ्या उद्धव ठाकरेंना या पदावरून हटवणं योग्य आहे का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.